हॅलो, नमस्कार, मी सोनाली the Sonali लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. ज्यांनी कोणी हा व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात पहिले जाऊन सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. सो नवीन घराच्या अपडेटसोबतच सगळे काही वन बाय वन चालू आहे आणि आज एक मी अशी गोष्ट विकत घेतली आहे की जी किचनमध्ये खरंच खूप सुंदर अशी युजेबल आहे. ती आहे किचन मॅट. आता नॉर्मली आपण खूप साऱ्या पायपुसणे म्हणतो आपण मराठीमध्ये, त्याला खूप साऱ्या टाकतो आपण, आपण ट्राय करतो. पण आपलं जर किचन मॉड्युलर असेल आणि सगळ्यात म्हणजे आपण वेगळ्या आपल्या प्रकारे ऑर्गनाईज जर करत असेल, सो त्या सगळ्या ऑर्गनाईज किचनला आपण आपल्या प्रकारे का नाही सजवलं पाहिजे, हो की नाही? सो यासाठी एक स्पेशल मॅट आली आहे, जो मी आज तीच मॅट बुक केली आहे. सो चला.
सो सगळ्यात पहिले मी खूप ठिकाणी सर्च केले आणि सर्च केल्यानंतर मला हे प्रोडक्ट आवडले आणि फायनली मी ते बुक केले आणि बुक केल्यानंतर आज ते पार्सल आलं आहे. अनबॉक्स करायचंच होतं, पण तरी हा विचार येत होता की आपण जे पार्सल घेतलं आहे ते योग्य आहे की नाही, कारण की ही मी जी मी मॅट मागवली आहे ती मल्टीपर्पज होती, कारण की घरात दोन लहान मुलेही आहे माझ्या आणि ते दे दोन्ही एवढे करामती आहे की प्रत्येक वेळेस तिथे किचनमध्ये जाऊन ते थोडंफार डस्ट करणारच. त्यामुळे मला अशा प्रकारची हवी होती की रिमूवेबल आणि पटकन सुकणारी. सो सगळ्यात पहिले मी खूप ठिकाणी सर्च मारून मला हे ही पाहिजे होतं की प्राईस ही आपली मिनिमम हवी, कारण की किती कॉस्टली घेतलं तरी आपण एक मिडल क्लास असल्यामुळे मला अशी हजारच्या आत किंवा पाचशेच्या आतल्याच रेंजची मॅट बघायची होती. सो हे सगळे माझे जे कंडिशन होते ते इथं खरंच फुलफिल झाले आणि फायनली मी ते बुक केलं आणि आज ते अनबॉक्स करत आहे. खरंच जेव्हा हे मी खोललं मला इतकं इतकं आनंद झाला, कारण की ज्या पद्धतीने मी विचार केला होता की ऑनलाईन घेणारी गोष्ट ही नेहमी चांगली असते की नाही, पण आज ती चक्क अनबुक केल्यानंतर जेव्हा मी हातात माझ्या पडली आणि जेव्हा मला तो सॉफ्टनेस जाणवला की ज्या त्यांनी डिस्क्रिप्शन दिले आहे ते खरंच योग्य होते. सो तुम्हालाही कुणाला तुमचं मॉड्युलर किचन असेल किंवा आपले कुणाचे नॉर्मल किचन असेल तर कुणीही ही मॅट बुक करू शकताय.
अतिशय सुंदर असा सॉफ्टी कपडा आहे आणि बघा त्याच्यावरची डिझाईन जी आहे ना, मी मुद्दामूनच घेतली आहे, कारण की एक युनिक टाईपचं आहे. खूप सारे मार्केटमध्ये आहे ज्यामध्ये kitchen, my kitchen, I love kitchen आणि फूडचे असे प्रिंटेड केलेले आहे. पण मला हाच खूप आवडला, कारण की जेव्हा आपण टाकतो किचनमध्ये एक युनिक प्रकारचं एक मस्त स्ट्रक्चर दिसतं. आणि हे आहे एक शॉर्ट की तुमच्याजवळ जर दोन सिंक असेल तर एक वेगळ्या सिंकला जे मोठं सिंक आहे त्याच्यासाठी, आणि हे एक आपलं नॉर्मली जे मोठं आहे सगळ्यात मोठं जे हे जवळपास तुम्हाला म्हणायला काही हरकत नाही पाच फुटापर्यंत जवळपास हे आहे. आणि कपडाही एवढा आहे की तुम्ही यावर पाणी वगैरे जर पडलं ॲटोमॅटिक ॲब्झॉर्ब होतो. सो अतिशय सॉफ्ट आहे, धुवायलाही चांगला आहे आणि रबर बेंडेड आहे, सॉफ्टेड आहे आणि विशेष म्हणजे लुकही किचनला एवढा सुंदर येतो ना. सो चला मग आता आपण किचनमध्ये हे टाकून बघूया आणि नेमकं कशा प्रकारे ऑर्गनाईज झालंय माझं किचन, या मॅट येतो का, का आपण नॉर्मली ज्या डेली यूजच्या आपण वापरतो मॅट की त्याच वापरायला पाहिजे. सो तेही बघूया. आणि सो चला माझ्यासोबत किचनमध्ये आपण आता सध्या टाकून बघूया किचनमध्ये की हे नेमकं कशा प्रकारे आहे. आता नुसतं दिसायलाच नाही तर यापूर्वीही मी याचे प्रोडक्ट वापरले आहे. सो याचे प्रोडक्ट खरंच इतके सुंदर आहे. लिंक आहे, मी ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाईप करेल किंवा तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ते तुम्हाला पाठवेल. आणि विशेष म्हणजे ना याच्यावर जर पाणी पडलं ना तर पाणी ॲटोमॅटिक ॲब्झॉर्ब होऊन जातं. हो, आणि तुम्ही वाळायला जरी टाकलं ना अक्षरशः पंधरा ते वीस मिनिटाच्या आत हा कपडा वाळला जातो. सो एवढा युजेबल आहे. आणि किचनमध्ये म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेस कुणी ना कोणी येणार, विशेष म्हणजे लहान मुलं. आणि या लहान मुलांचा वावर एवढा असतो ना किचनमध्ये की आपल्यापेक्षा जास्त घाण तेच करतात. कधी पाणी टाकेल तर कधी म्हणजे स्वयंपाकातले काही जेवणातले काही कण टाकतील. सो ह्या सगळ्यासाठी मला हे ऑप्शन अतिशय योग्य वाटलं. सो आता मी टाकते किचनमध्ये, चला माझ्यासोबत.
सो प्रोडक्ट घेतला तर बघूया म्हटलं किचनमध्ये ते कसं दिसेल. सो फायनली जी अरेंजमेंट होती ती माझी जशी जिथे गॅस होता गॅसच्या साईडलाच होती की मोस्टली पर्पज त्या साईडला जास्त असतो. तर एल शेपचा किचन माझा आहे आणि त्याप्रमाणे मी वन सायडर मॅट घेतलेली. सो ही मॅट खरंच मस्त एकदम चालण्यासाठी मुवेबल आणि मस्तपैकी ते पाणी जरी पडलं किंवा आपले स्वयंपाक करत असताना खूप सारे हातातले टिपके वगैरे पडतात पाण्याचे, सो ते इझिली मिनिमम सेकंदमध्ये ते ॲब्झॉर्ब होऊन जाते. आणि एवढंच नाही तर ते ओलं झाल्यानंतर अवघ्या वीस मिनिटाच्या आत ही मॅट सुकल्या जाते. हो, हाही त्याचा एक मस्तपैकी प्लस पॉईंट आहे. कारण की डेली यूजसाठी वापरायचं म्हटलं की पटकन सुकलंही पाहिजे, हाही आपला विचार आहे. म्हणजे दिवसभराचे कामे आवरून दुपारचा जर वेळ असेल तर आपण त्याला मस्तपैकी वॉश करून संध्याकाळपर्यंत मस्त सुकवू शकतो. आणि याची डिझाईन लुक अतिशय क्लासी होता. मला तर ही खूपच सुंदर आवडलं आणि खरंच खूप मस्त, म्हणजे कमी प्राईजमध्ये आहे, तर तुम्हीही बुक करू शकताय.
कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. आणि खरंच ही मॅट खूप खूप स्वस्त आहे, अंडर फिफ फिफ फाय हंड्रेडच्या आत आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुणीही घेऊ शकता आहे. मीशोवर पण अवेलेबल आहे, फ्लिपकार्टवर पण अवेलेबल आहे. सो तुम्ही नक्की घ्या. आणि अशा छोट्या छोट्या शैतानांपासून खरंच यांच्या स्वच्छतेसाठी ही मॅट खरंच खूप सुंदर आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय बाय.